जय मित्रांनो, जागृती न्यूज आणि सम्यक यांच्यातर्फे आपलं स्वागत. आज या ठिकाणी आम्ही न नवी दिल्ली हजरत निजामुद्दीन रेल्वे स्टेशनवर आलेलो आहे आणि आम्ही आपा जात आहोत किसान
आंदोलन.
किसान आंदोलन कव्हर करायला आता आपण निघालेलो आहे आणि काही वेळातच आपल्याला किसान आंदोलनाचे पूर्ण अपडेट मिळतील. हे नवी दिल्ली रेल्वे स्टेशन आहे. आत्ता आम्ही संपर्क क्रांती एक्सप्रेसने या ठिकाणी आलेलो आहे आणि यानंतर आम्ही महाराष्ट्र भवन महाराष्ट्र भवन या ठिकाणी जाणार आहोत आणि दोन दिवस या ठिकाणी किसान आंदोलनचे
सगळी रिपोर्टिंग आपल्यापर्यंत आम्ही पोहोचणार आहोत. ॲक्च्युली किसान आंदोलन कशा पद्धतीने होतं हे याची माहिती गोदी मीडिया आपल्यापर्यंत पोहोचत नाही, परंतु आम्ही या ठिकाणी दोन दिवसामध्ये ॲक्च्युली किसान आंदोलनाची सगळी एकंदरीतच म्हणजे कशा पद्धतीनं आहे, काय काय त्या ठिकाणी होतं आहे, ग्राउंड रिपोर्ट आपल्याला आम्ही दाखवणार आहोत. आणि आपण दोन दिवस बघालच. सध्या आम्ही स्टेशनवर उतरलेलो आहोत आणि थोड्याच वेळामध्ये आम्ही सगळी तयारी करून त्या ठिकाणी जाणार आहोत. धन्यवाद. वेळोवेळी आमच्या स आम्ही आम्ही तुमच्या संपर्कामध्ये येणार आहोत, आपण आम्हाला पाहणारच आहोत.
धन्यवाद.